बाबा, मला ऊस खायचा.
ऊस खायचा आहे? चल मग, चप्पल घाल. कुठं आहे चप्पल? मम्मी कुठं आहे?
मम्मी टपल्यू.
कुठं?
टपल्यू.
नाही.
घरी. आम्ही ऊस खायला चाललो.
ऊस आणायला तिथं नाही खायचा, घरी घेऊन यायचा हो. चालत जावे.
लांब आहे की.
नाही, जवळ आहे. आपली मशीन वगैरे इथं लावली, त्या तिकडं जायचं ऊस घ्यायला. रोजच पाऊस पडतोय चिवा.
आबाई बाबा.
हो का आपला पिले आला हो. हं? आबाळ आलं या.
आबाई इथे बसले.
हं? हो बाळा, पतंग अडकलेत हो इथं वर.
ही फाटले पतंग.
हं?
माझी पतंग आणा ना.
पतंग वय पंचम झाली की का आता?
हं?
पतंग उडवाय सीझन झाला की.
आ!
आणायचा तुला?
हा.
बरं आणू परत हो. काय?
बाबा, किती लांब आहे?
हं?
किती लांब आहे?
हो दिसतंय की समोर तो तिकडं आहे. हा काय करते तस? साईडला टिपर आलाय.
उश- उश्या.
हं? हो घेतला ऊस काढायचा आपल्याला.
कशाला काढायचं? काटा गुटतोय ना.
नाही, इकडून आहे की वाट.
या.
हो पिल्या कसा पळतोय हो. ये चिखल आहे बरं का, गोच्चिल चिखलात. इकडून ये की अलीकडे इकडून.
तो घुसमध्ये घुसायला लागलाय गुलबी आपला.
चला आता मित्रांनो, काढतो एक ऊस चांगला आता.
गुलब्या तू चाललेली तिथं गुलब्या थांब.
तिथं थांबव. हो बाळा, ऊस आणला, छान आहे, धर बाळा. आता आवाज काय येतोय ग? आवाज काय येतोय आता? वाघाचा आवाज येतोय अगं. हो.
येतोय का आवाज? हम्म? चल लवकर, पळ पळ पळ, चल चल चल. हा नाही, जाऊ लवकर. नाही येत आपल्याकडं. तू का आणखी एक बरा आला आवाज. चल, भिऊ नको, मी आहे. भिऊ नको. नाही नाही नाही, भिऊ नको, मी आहे की. नाही, आता बंद झाला. चल. केवढा होता? मोठा होता. वाघ पळत आलाय मग. तो का आलाय वाघ? नाही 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 नाही, गेला गेला. चिव कुठे गेली? चिव काय होतं का तिथं? केवढा होता?
मोठा.
मग लय मोठा वाघ होता. आम्ही पळून आलो आहे का नाही चिव? आमच्या माग लागला होता. ऊस आणलाय ते यासाठी. खायचं आता दोन घेऊया. हो का चिव? ऊस धुतो.
घ्या.
आता ऊस धुवून घेतलाय बरं का. कोयता कुठं आहे? धर. हा चोयट्या कुठं टाकशील? थांब, तुला पाटी देऊ का? ह्या पाटीत टाका हो. काय ह्या पाटावर बस. छान लागतोय ऊस.